ज्यावेळेस VFXची दुनिया हॉलिवूडकडून बॉलिवूडकडे आली ना, त्यावेळेस अनेकांनी या गंगेमध्ये हात धुवून घेतले. VFXच्या नावावर अनेक गोष्टी खपवण्यात आल्या आणि याचा फरक तुम्हाला इमिजिएट दिसेल तो म्हणजे कल्की आणि आदिपुरुष या दोन चित्रपटांमध्ये. दोन्ही चित्रपटांमधील नायक सेम आहे, ज्याच्यावर हजारो करोड क्लबचा एक शिक्का लागलेला आहे. परंतु एक फरक जाणवतो तुम्हाला की VFX जे आदिपुरुषमध्ये यूज केलेले आहे किंवा 3D मधील जो पॅटर्न त्याच्यामध्ये दिसतो त्याच्यामध्ये अनेक चुका होत्या. सुरुवातीपासूनच आदिपुरुषवर त्या बाबतीत टीका करण्यात आली होती. तुलनेने कल्कीचं VFX थोडंसं उच्च दर्जाचं वाटतं आणि याला कारण म्हणजे 1200 पेक्षा अधिक तज्ज्ञांचा वापर या VFXमध्ये करण्यात आला. परिणामी नाग अश्विनच्या या चित्रपटाला प्रचंड प्रतिसाद येताना दिसत आहे आपल्याला. यातून आपण काय शिकतो की ज्यावेळेस अनुभव असणारी व्यक्ती तुम्हाला मार्गदर्शन करते त्यावेळेस त्याचे रिझल्ट बदलतात. असेच रिझल्ट बदलण्यासाठी मराठीमधून आणि इंग्रजी माध्यमातून महाराष्ट्रातून UPSC आणि MPSCच्या नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार तयारी करणाऱ्या प्रत्येकासाठी एक मोफत प्लॅटफॉर्म आपण लॉन्च करतोय, ज्या मेन्स सर्कल या टायटलच्या अंडर हा प्लॅटफॉर्म लॉन्च होणार आहे. उद्या एसेच्या रिलेटेड आपलं डेमो लेक्चर आहे. सर्वांनी या मोफत डेमो लेक्चरचा आणि सुरुवातीच्या फ्री एसेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.